नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत असे दही वडे बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. दही वडे बनवण्यासाठी आपल्याला उडीद डाळ लागणार आहे. इथे मी अर्धी वाटी उडीद डाळ घेतली आहे. आता ही डाळ आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलं. आता हिला पाच ते सहा तास किंवा रात्रभर भिजत ठेवूया. आता ही डाळ मी रात्रभर भिजत ठेवली आणि डाळ बघा मस्त भिजलेली आहे. आता हिला सध्या असंच ठेवूया आणि बाकीची तयारी करून घेऊया. दही वडे करतोय म्हणजे दही आपल्याला लागणारच आहे. हे दही मी काल बनवून घेतलं आणि बघा मस्त घट्ट झालेलं आहे. विरजण कसं लावायचं ह्याचा व्हिडिओ आपला आधी झालेला आहे. आता ह्या दह्यामध्ये आपल्याला पाच ते सहा चमचे साखर घालायची आहे. दही जास्त आंबट असेल तर साखरेचं प्रमाण थोडं वाढवलं तरी चालेल. साखर घातल्यानंतर दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे बघा दही चांगलं फेटून घेतलं आहे, साखर चांगली विरघळली आहे आणि दही बघा मस्त असं मऊसूत झालं आहे क्रीमसारखं. आता ह्याच्यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे भांडं फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता वड्यांसाठी आपल्याला कोमट पाणी लागणार आहे. इथे मी थोडंसं जास्त गरम पाणी करून घेतलं आहे. त्यात आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि एक चमचा मीठ घालायचं आहे. हिंग आणि मीठ घातल्यानंतर चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता हे पाणी मी थोडं जास्त गरम का केलं, आपल्याला डाळ अजून वाटून घ्यायची आहे आणि वडे बनवायचे आहेत, तोपर्यंत हे पाणी थोडं कोमट. भिजलेली डाळ मी सगळी पाण्यातून उपसून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. आता ह्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, पाणी जास्त घालायचं नाही आहे आणि हिला बारीक वाटून घेऊया. डाळ बघा मस्त बारीक वाटून झाली आहे. डाळ भरड वाटायची नाही आहे, बारीक वाटून घ्यायची आहे. हे बघा मस्त अशी वाटून झाली आहे. आता हिला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता ही डाळ आपल्याला फेटायची आहे, पण त्याआधी गॅसवर तेल गरम करायला ठेवूया. आता इथे मी गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी वडे तळण्यासाठी तेल घातलं आहे. आता हे तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत इथे आपण ही डाळ चांगली फेटून घेऊया. आता ही उडीद डाळ आपल्याला चांगली दोन ते तीन मिनिट फेटून घ्यायची आहे. डाळ फेटल्यानंतर बघा ती मस्त हलकी होते आणि वडेसुद्धा मस्त हलके फुलके होतात. आता डाळ चांगली फेटली गेली आहे की नाही हे बघण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे.
आता ही फेटून घेतलेली डाळ त्याच्यातला एखादा गोळा आपल्याला ह्या पाण्यात टाकायचा आहे. बघा गोळा असा वर तरंगतोय म्हणजे डाळ चांगली फेटली गेली आहे. जर गोळा खाली बसला असता तर डाळ अजून फेटायला लागली.
आता हे वडे.
तेलात सोडताना आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यात हात बुडवायचा आहे आणि मग आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. उडीद डाळ बघा चिकट असते, मग ती डाळ हाताला चिकटली जाते, म्हणून आपल्याला आधी हात पाण्यात बुडवायचा आहे. आता इथे बघा आपलं तेलसुद्धा चांगलं गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये वडे सोडायला घेऊया. आता एक एक वडा सोडायचा आहे, परत पाण्यात हात बुडवायचा आहे, परत ह्याच्यामध्ये वडा सोडायचा आहे. आता बघा वडे तुम्हाला लहान मोठे जशा आकाराचे हवे तसे तुम्ही ह्या तेलामध्ये सोडून घ्या. आता हे वडे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. वडे बघा सहज आणि पटकन पलटी झाले. पीठ चांगलं फेटलं गेलं ना की वडे असे मस्त हलके फुलके होतात आणि कढईला चिकटले सुद्धा नाही आहेत. तेलसुद्धा आपलं चांगलं गरम होतं. तेल जर कमी गरम असेल तर वडे कढईला चिकटले जातात. आता दोन्ही बाजूने आपल्याला ह्या वड्यांना हलकासा लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वडे बघा चांगले तळून झालेत. वड्यांना हलकासा लाल रंग आलेला आहे. हे वडे आपल्याला जास्त डार्क रंगावर सुद्धा तळायचे नाही आहेत. आता ह्यांना काढून घेऊ. आता उरलेल्या सगळ्या पिठाचे वडे बनवून घेऊया. इथे बघा सगळे वडे आपले बनवून झाले. आता हे वडे आपल्याला ह्या हिंगाच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये घालायचे. आपण मगाशी जे कोमट पाणी केलं होतं त्या कोमट पाण्यामध्ये हे सगळे वडे घालून घेतले. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ह्यांना अर्धा ते पाऊण तास असंच पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. आता आपण पाऊण तासानंतर ह्याच्यावरचं झाकण काढतोय. पाऊण तास झाल्यानंतर बघा वडे मस्त असे फुगलेले आहेत आणि मऊसूद झालेले आहेत. आता दोन वडे आपल्या तळहातावर घ्यायचे आहेत आणि अलगद दाबून त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा असं अलगद दाबायचं आहे, जास्त जोर द्यायचा नाही आहे कारण वडे मऊ झालेत त्याच्यामुळे ते पटकन तुटले जातील. आता बाकीचे सगळे वडे असेच करून घेऊया. आता दही वडे बनवायला घेऊया. त्यासाठी एखादी प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये पाच ते सहा वडे ठेवायचे आहेत. वडे ठेवल्यानंतर वरून आपल्याला दही घालायचं आहे. आता हे दही मी आधी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, मस्त थंडगार झालं आहे. वड्यांवर भरपूर दही घालायचं आहे, वडे बुडतील इतकं दही घालून घ्यायचं आहे. दही घालून झालं, आता वरून चिंचेची चटणी घालूया. आता चिंचेच्या चटणीचा सुद्धा आपला व्हिडिओ झालेला आहे आणि हिरव्या चटणीचा सुद्धा व्हिडिओ झालेला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की जाऊन बघा. चिंचेच्या चटणीनंतर आपल्याला वरती हिरवी चटणी घालायची आहे. हिरवी चटणी घालून झाली, आता चिमटीने आपल्याला थोडासा लाल तिखट भुरभुरायचं आहे आणि थोडासा चाट मसालासुद्धा भुरभुरून घ्यायचा आहे.
इथे बघा, आपले मस्त असे चटपटीत दही वडे तयार झालेले आहेत. नक्की करून बघा. वडा ना तुम्हाला चमच्याने तोडून दाखवते बघा, अगदी सहज आणि पटकन तुटला. एवढा मऊ लुसलुशीत झालेला आहे, अजिबात कडक झालेले नाही आहे. एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.